रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला दुर्बुद्धी ते मना या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवेचन ऐकवणार आहे. मनाचे कान करून ऐका. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चार अंतःकरण चतुष्टयम म्हणजे आतले ज्ञानाचे उपकरण आहेत. त्यामध्ये पहिला नंबर आहे मनाचा. आणि मन हे इतकं प्रभावी आहे. गीतेमध्ये अर्जुन म्हणतो, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवत् दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. हे भगवन, तू मन माझ्याकडे लाव म्हणतो, मन असं कर, मन तसं, पण मन इतकं कठीण आहे. वारं एखाद्या वेळेला मोड बांधता येईल वाऱ्याची, काय अघटित घटना घडता येतील, पण मनाला आवरणं फार कठीण आहे व. तेव्हा भगवान म्हणतात, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तो कौंतेय वैराग्येन च गृह्यते. अर्जुना, तू म्हणतोस ते खरं आहे, पण अभ्यासाने आणि वैराग्याने मन आवरता येतं, असा तो भगवद्गीतेतला विषय आहे. तेव्हा मन जे आहे ती मनाची व्याख्या करताना शास्त्रकार म्हणतात, संकल्प विकल्पात्मकम मनः. संकल्प आणि विकल्प करणे, करू का नको, करू का नको, अशी जेव्हा द्विधा वृत्ती असते ना, चांगलं आणि वाईट, चांगलं आणि वाईट, तेव्हा एकाचा निश्चय जेव्हा होतो, हे चांगलं आहे हेच करायचं किंवा हे वाईट आहे ते हेच करायचं, असं जेव्हा निश्चय करताना तेव्हा त्याला बुद्धीचं स्वरूप येतं. म्हणजे मनामध्ये दुर्बुद्धी येऊन नको देऊ, म्हणजे दुसरी जी कल्पना आहे वाईट कल्पना, ती येऊ देऊ नको, तिचं नाव आहे बुद्धी. तर तुकाराम महाराज भगवंताला मागणी मागतात की देवा मला असं दे बाबा, काय दुर्बुद्धी ते मना मना, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, आता मज ऐसे करी. माझ्या मनामध्ये दुर्बुद्धी उपचू देऊ नकोस, निर्माणच होऊ देऊ नकोस. हम्म. कदा नुपजो ना, कधीही नको, नाही तर मधून मधून हा तर तसं नको आहे. आता मज ऐसे करी तुझे चित्त पाय, तुझे पाय चित्ती धरी, आता मज ऐसे करी. आता असं कर मला, तुझे पाय चित्ती धरी, माझ्या त्या चित्तामध्ये जर तुझे पाय पक्के धरले ना, हा मग मात्र माझ्या मनात दुर्बुद्धी येणार नाही. कारण मनाच्या नंतर मन, बुद्धी आणि मग चित्त, म्हणजे चिंतन करणारा जर चित्ताची अवस्था आहे ना, तिथेच तुझे पाय माझ्या चित्तात ठेवणार मी, असं कर मला. तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात, उपजला भावो तुमच्या कृपे सिद्धी जावो. आता माझ्या अंतःकरणामध्ये भगवंता तुझ्या संबंधी भाव निर्माण झालेला आहे आणि भावाचा प्रभाव फार महत्त्वाचा असतो. भावाचा अंतर्भाव परमार्थात होतो. भाव हा माणसाचा स्वभाव झाला पाहिजे आणि तो माझा झालेला आहे, तेव्हा हा सिद्धीला जाऊ दे. भाव जो निर्माण झाला आहे ना, तर ह्याला मध्ये मध्ये खंडित होऊ देऊ नकोस. तो का म्हणे आता लाभ नाही या परता, आता मज ऐसे करी. काय गोड मागणी मागितलेली आहे. हां, या परता दुसरा लाभ नाही. भगवंत चित्तामध्ये राहणं याच्यापेक्षा दुसरा काय लाभ असू शकतो? कारण भगवंत म्हणजे आनंदाचा सागर आहे, असा भगवंत आहे. तेव्हा दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, याच्यावर दुर्बुद्धी या शब्दावर थोडं विवेचन करणं महत्त्वाचं आहे. हे दुर्बुद्धी म्हणजे काय आहे? एक सुबुद्धी आहे आणि दुसरी एक दुर्बुद्धी आहे. ही दुर्बुद्धी मनात नको निर्माण होऊ देऊ, सुबुद्धी असू देत. तर ही दुर्बुद्धी केव्हा निर्माण होते? बुद्धी कर्मानुसारिणी असे एक सुभाषित आहे. आणि दुसरे एक सुभाषित दुर्बुद्धीबद्दलचं आहे, ऐका, फार महत्त्वाचं सुभाषित आहे. हेम्नः कुरंगो न कदापि दृष्टः असंभवो हेम मृगस्य जन्म तथापि राम लुलुभे नृपाय विनाश काले विपरीत बुद्धी. ही जी दुर्बुद्धी आहे ना, विपरीत बुद्धी, विनाशकाल जवळ आला की अशी बुद्धी सुचते, भल्या भल्यांना सुचली. त्यासाठी या सुभाषितकार म्हणतो हो, रामायणातला प्रसंग आहे बा. हेमना कुरंगो न कदापि दृष्टः, सोन्याचा मृग म्हणजे हरण कधीही पाहिलेला नव्हता कोणी. असंभवो हेम कुरंग कुरंगस्य जन्म कुरंगस्य जन्म असंभवो, आणि सोन्याचा मृगाचा जन्म असंभव आहे.
तथापि राम लुलुभे मृगाय, तरी पण हरणाला पाहून रामाला सुद्धा मोह झाला की सुवर्णाचं हरण आहे आणि मारलं पाहिजे. आणि सीतेचाही आग्रह होता की सुवर्ण हरणाच्या कातड्याची सोन्याची चोळी मला शिवायची वगैरे. आणि रामालाही भुरळ पडली ना, संभ्रम झाला की हां. आणि रामाने काय धनुष्यबाण उचलून गेला हरणाच्या पाठीमागे. म्हणजे बघा ही दुर्बुद्धी कशी सुचली आहे. तर सुभाषितकार म्हणतो कधी हरण कोणी पाहिला नाही, हरणाचा जन्म होणं संभव नाही. तथापि राम लुलुभे मृगाय, तरी पण राम रामाला लोभ झाला त्या हरणाचा. आणि विनाशकाले विपरीत बुद्धी, तिथून पुढे रामायण घडलं. म्हणजे पहिली जी दुर्बुद्धी सुचली ती रावणाला सुचली. अरे हजारो स्त्रिया त्या लंकेमध्ये, मंदोदरीसारख्या सुंदर स्त्रिया, इतर सगळ्या पट्टराण्या, तरी पण दुर्बुद्धी सुचली आणि सीतेकडे जावं असं त्याला वाटलं आणि सीता आपल्याला हवी अशी हीच खरी दुर्बुद्धी आहे. आणि मग दुर्बुद्धी सुचल्यावर तो साधूचं रूप घेऊन गेला ना तिथे. ते जाण्याच्या अगोदर त्याने आपल्या मामाला पाठवलं की तू जा आणि सोन्याचं हरण होऊन त्या सीतेला रामाला त्या लांब कुठेतरी असं भुलवीत भुलवीत भुरळ पाडून ने आणि मग मी त्या सीतेला हरण करतो असं त्या मृगाला म्हणजे त्या मामाला सांगितलं, मारीच मामाला. आणि मग तो मारीच हरणाचं रूप घेऊन तिथे त्या पर्णकुटीच्या जवळ गेला. सीतेने जेव्हा त्या हरणाला पाहिलं तेव्हा सीतेला ती बुद्धी सुचली, दुर्बुद्धी, की हां या सोन्याच्या मृगाचं कातडं जे आहे, सोन्याचं कातडं, त्याची मला चोळी शिवायची आहे आणि राम प्रभू तुम्ही या हरणाला मारून ते कातडं काढून आणा. झालं. आता राम प्रभू असताना सुद्धा सीतेला दुर्बुद्धी सुचली ही, त्याच्यानंतर रामालाही दुर्बुद्धी सुचली. कधी हरण कोणी पाहिला नाही, कधी जन्म नाही, पण रामालाही भुरळ पडली आणि राम धनुष्यबाण उचलून त्या हरणाच्या मागे लागला. पुढे बरंचसं लांब त्याला घोलीत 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 हरणाने नेलं, कधी गुप्त व्हायचं पुन्हा दिसायचं, राम असं पुढं जायचं की पुन्हा गुप्त व्हायचं, असं लांब नेल्यानंतर रामाने बाण मारला आणि तो राम बाण होता हो, तो बाण कधी वाया जाणार नाही. हरणाला बाण लागणार तर हरणाने मोठ्याने आवाज काढला, हा बचाव, हे लक्ष्मण धाव वाचव, असा तो आवाज सीतेला ऐकायला गेला आणि सीतेला पुन्हा दुर्बुद्धी झाली. लक्ष्मणाला म्हणले, लक्ष्मणा राम संकटात आहेत, ताबडतोब जा, मदत कर रामाला. तेव्हा लक्ष्मण म्हणला, माते राम संकटात जरी असले तरी राम समर्थ आहेत, तेव्हा मी तुम्हाला सोडून मी जाणार नाही, कारण तुमचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे. तेव्हा सीतेला पुन्हा दुर्बुद्धी सुचली. म्हणले लक्ष्मणा, तुझ्या मनात काहीतरी काळं बैरं दिसतंय की रामाला तिकडं काही पण व्हावं आणि मी तुला व्हावी असं काहीतरी दिसतंय. आणि मग त्या साधू वृत्तीच्या लक्ष्मणाला फार वाईट वाटलं. अरे अरे म्हटले, बरं सीते हरकत नाही आहे, मी ही रेषा ओढून ठेवतो. बाण काढला आणि रेषा ओढली, लक्ष्मण रेषा. ह्या रेषेच्या बाहेर येऊ नको, काही इथे काही अभद्र घडू शकतं. आणि लक्ष्मण गेला. गेल्यानंतर ती संधी साधून, जे संधी साधणारे असतात तो संधी साधू असतो, तो रावण संधी साधून साधूचं रूप घेऊन आला ना तिथं, भिक्षान्नम देही आवाज केला. सीतेने भिक्षा घेऊन जेव्हा आली ना तेव्हा तो म्हणला बाहेर या, त्या रेषेच्या बाहेर, कारण त्याला थोडासा पाय त्या रेषेला लागल्याबरोबर त्याला जाळ, ज्याला आपण शॉक म्हणतो तसा बसला आणि त्याला वाटलं अरे काहीतरी इथं बाहेर या म्हणले, ही रेषा दिसली त्याला. तर ते म्हटले नाही, हे लक्ष्मणाने रेषा ओढली आहे, त्याला ओलांडून मी नाही येऊ शकत. तो म्हणला असं आतून भिक्षा देणं योग्य नाही आहे आणि तुम्ही या. ती सीता बाहेर येईना आणि हा आत जाईना. मग रावणाने सांगितलं बरं हरकत नाही, तुम्ही पण असा असं भे भिक्षा मला द्या, म्हणजे हात फक्त रेषेच्या बाहेर काढा आणि द्या, असं त्याने तडजोड मंत्र सांगितला रावणाने आणि तो सीतेने स्वीकारला. सीतेला पुन्हा दुर्बुद्धी सुचली आणि झालं. मग त्याने हात धरून अलगद उचललं सीतेला आणि सीतेचं अपहरण झालं. आणि पुढचं सगळं रामायण आपल्याला माहिती आहे. सांगायचा मुद्दा असा की अशा प्रकारची दुर्बुद्धी सारखी जर सुचत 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 का गेली, पार रावणापासून तर रामायण घडेपर्यंत, पार रावणाचे मा रावण मारेपर्यंत, तर हे विनाशकाले विपरीत बुद्धी अशी तेवढ्या एका तुकड्याची म्हण पडलेली आहे. हा श्लोक आहे आणि तो श्लोक आणि आपला मूळचा विषय आहे दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, दुर्बुद्धी ते मना. अशी दुर्बुद्धी इंद्राला सुचली. इंद्रा पडले भगे चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. हे सगळे दुर्बुद्धी सुचली आणि त्यांना हे कलंक लागले. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात नलगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा. सदैव संतांच्या संगतीत राहा म्हणजे दुर्बुद्धी सुचणार नाही. आणि दुर्बुद्धी सुचली नाही की मग हे पा पुढचे जे अपाय आहेत हे होणार नाही आणि आपलं जीवन आनंदमय मंगलमय राहणार. म्हणून सत्संग देई सदा, सदा म्हणजे नेहमी सत्संग करा, म्हणजे दुर्बुद्धीला वावच मिळणार नाही, असा या व्हिडिओचा तात्पर्यार्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.